नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. मी देशभक्तीपर गीत सादर करीत आहे. माझं नाव रजनी सुरेश येवले, घाटकोपर. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्मरण आपुले पा बहु पाहू द्या रे, या मरण द्यावया स्मरण आपुले बाहू पाहू द्या रे, बाहू पाहू द्या रे. हा देश माझा भा याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला ह्या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ ना राहो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे, सामर्थ ना राहो व्यर्थ काहीसा अर्थही येऊ द्या रे, अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती द्या सर्व दूर ललकारी, फुकाही एक तुतारी. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक लल तुतारी. सदैव शेष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. संदेश शेष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे, वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. धन्यवाद.